नमस्कार, Varsha's kitchen Recipe आपले स्वागत आहे. आज आपण मक्याची भजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. मक्याची भजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. 1 वाटी मी मक्याचे दाणे घेतलेले आहेत, 2 चमचे तांदळाचं पीठ, अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, घरगुती गरम मसाला घेतला आहे मी 1 चमचा, थोडीशी हळद, गरम मसाला चिमूटभर आणि मीठ घेतलेला आहे चवीनुसार आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण मक्याचे दाणे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. भरड सारखी करतो आपण तसा, असं आपल्याला बारीक करून घ्यायचं, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, अशी भरड अशी करून घ्यायची. बघू शकता तुम्ही. आता आपण सर्वप्रथम आपण एक भांडा घेतला आणि त्याच्यामध्ये आता वाटलेले मक्याचे दाणे घालून घेऊया. त्याच्यानंतर चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, कांदा चिरून घेतलेला आहे आपण बारीक, तो घालून घेऊया. तर आपण मसाला टाकून घेऊया. मी घरगुती मसाला 1 चमचा घेतला होता, टाकूया. हळद आणि गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. थोडीशी कोथिंबीर, ओवा टाकून घेऊया. ओवा टाकून घेऊया. लगेच आपल्याला पाणी नाही टाकायचं, हे मिश्रण एकजीव करून घ्या. नाही पाणी लागलंच तर थोडं थोडं टाकून घेऊया. पाणी जास्त लागत नाही याला, कारण हे मक्याचे दाणे ओले असतात त्याच्यामुळे थोडंसं पाणी लागेल. जसं आपण कांदा भजीला करतो ना मिश्रण, तसंच करून घ्यायचं आपल्याला याला पण.
असं आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाहीये. जसं आपण कांदा भजीला करतो सेम तसंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे मिश्रण. बघू शकता हे असं आपलं मिश्रण झालं पाहिजे. आपल्याला आता 5 मिनिटं असंच झाकून ठेवायचं. आता आपण याची भजी करून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात भजी टाकून घेऊया. असे आपल्याला छोटे छोटे भजी टाकून घ्यायचे. खूप छान होतात, कुरकुरीत होते ते भजी. तुम्ही करून बघा एकदा. कमी गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचे. अशी लाल झाल्यानंतर आता आपल्याला ही भजी काढून घेऊया. बघू शकता भजी आपल्या रेडी आहेत, मक्याची भजी. मक्याची भजी बनवून तयार झालेल्या आहे. ही भजी खायला टेस्टी आणि कुरकुरीत लागतात. माझी ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.